नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सायलीच्या कपड्यांची बॅग खाली घेऊन येत रागाने कल्पना आता चैतन्याला म्हणते की चैतन्य, या बॅगमधील सगळे कपडे आणि त्या मुलीच्या सगळ्या वस्तू तिच्या घरी जाऊन तिच्या तोंडावर फेक, मला यातील एकही वस्तू माझ्या घरामध्ये नको आहे, असे रागाने आता कल्पनाने चैतन्याला सांगितलेले असते. तेवढ्यात आता अस्मिता म्हणते की आणि तसंही सायली कुसुमकडेच गेलेली असणार, कारण तिच्यासाठी दुसरं कोणतं घर आहे आता, असे आता अस्मिता अर्जुनकडे बघत बोलते आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो. आता चैतन्य ते ऐकताच आता कल्पनाला म्हणतो की ठीक आहे मावशी, कुसुमचं घर माझ्या ऑन the vetch आहे, मी जाता जाता ही कपड्यांची बॅग तिच्या घरी देतो. आणि आता सायलीच्या कपड्यांची ती बॅग घेऊन आता चैतन्य अर्जुनकडे बघतो आणि अर्जुनला मान हलवत येतो असे म्हणत आता चैतन्य ती बॅग घेऊन तेथून निघून जातो. आणि तेवढ्यात डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की मामा, मी सुद्धा ऑफिसला जातो, मला एक अर्जंट मीटिंग आहे. आणि आता अर्जुन तेथून निघून जाताच इकडे अस्मिता अर्जुनकडे बघते आणि विचार करू लागते. इकडे आता कुसुमच्या घरात मधुभाऊ फाईल चाळत असतात, तर तेवढ्यात आता सायली तिथे येते आणि मधुभाऊला बघते. आणि आता सायली ही मधुभाऊला नाश्ता पुढे करत म्हणते की मधुभाऊ, तुमचा नाश्ता. तर तेवढ्यात आता मधुभाऊ उठून उभा राहतात आणि फाईलमधील कागद खाली पडतात. तर त्याच वेळेस आता सायली ते कागद आता उचलण्यासाठी खाली वागते. त्याच वेळेस सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र आता मधुभाऊला दिसते आणि ते मंगळसूत्र आता खाली लोंबकळत असताना मधुभाऊ बघतात. ताबडतोब मधुभाऊ रागाने कुसुम, ए कुसुम, अगं इकडे ये, असे म्हणत कुसुमला हाक मारतात. पळतच आता कुसुम तिथे म्हणते की काय झालं मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात की ज्या मुलीच्या लग्नाला काडीचाही आधार नाहीये आणि काहीच अर्थ नाहीये, त्या मुलीने गळ्यात असं मंगळसूत्र का घातलं? तेव्हा कुसुम आता सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र बघते. कुसुम म्हणते की का घातलं म्हणजे मधुभाऊ, अहो हेच ते लग्नाचं मंगळसूत्र आहे. तर आता मधुभाऊ म्हणतात की हेच विचारतोय कुसुम मी, मग ते मंगळसूत्र का घातलंय? सायली म्हणते की अहो मधुभाऊ, असं काय करताय, अर्जुन सरांच्या नावाने मी हे मंगळसूत्र घातलंय. राग येऊन मधुभाऊ कुसुमला म्हणतात की कुसुम, आत्ताच्या आत्ता तिला सांग की हे मंगळसूत्र काढून ठेव म्हणून. ते ऐकताच कुसुम आणि सायलीला मोठा धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात की तुम्ही दोघांनी लग्नाचा असा खोटा ठिय्या मांडलाय, पण मंगळसूत्राचा सुद्धा असा ठिय्या मांडू नका. मधुभाऊ म्हणतात की हे काही खेळणं नाहीये, कुणीही कुणाच्याही नावाने ते कधीही गळ्यात घालावं, मंगळसूत्र आहे त्याला मंगळसूत्र म्हणतात आणि मंगळसूत्राचं पावित्र्य जपायचं असतं हे मधुभाऊ.
सायलीला सांगतात, जसं माझ्या वत्सलाने ते जमलं, हे पवित्र मंगळसूत्र तू तुझ्या गळ्यातून काढ असे मधुभाऊ सायलीला सांगतात. सायली म्हणते की अहो मधुभाऊ, मी तुम्हाला कसं सांगू, या मंगळसूत्रा इतकं पवित्र दुसरं कोणतंच काहीच माझ्याकडे नाही आहे, तेव्हा मी हे कसं काढू? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की कुसुम ही काय काय करू शकते ना, हिने अगोदरच दाखवून दिलंय. मधुभाऊ म्हणतात की हिच्या गळ्यात जी चेन आहे ना ती हिच्या ओळखीची निशाणी आहे आणि हे मंगळसूत्र हिच्या गळ्यात बघताच ना हिच्या संसाराची अशी दुलदान झालेली माझ्या लक्षात येते. आणि लगेचच मधुभाऊ म्हणतात की खोटे लग्न करून आता एक बाई परपुरुषाबरोबर 1.5 वर्ष एका खोलीमध्ये राहिली. तर आता सायली म्हणते की मधुभाऊ हे खरं नाही आहे. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की एक पत्नी म्हणून तू सगळे कर्तव्य पार पाडली, बरोबर ना? मधुभाऊ म्हणतात की तूच म्हणते ना एक पत्नी म्हणून मी सगळे कर्तव्य पार पाडले. तर आता ते ऐकून सायली ही बाजूला होत आता मोठमोठ्याने रडू लागते. तेव्हा आता कुसुम म्हणते की अहो मधुभाऊ, तुम्ही हे काय विचारताय? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की ही विचारण्याची वेळ माझ्यावर आली, त्याच्या इतका दुर्दैवी बाप कुणी नाही आणि मला आता उत्तर हवंय असे म्हणत मधुभाऊ आता सायलीजवळ येऊन सायलीचा हात धरत आपल्याकडे ओढतात आणि म्हणतात की मला उत्तर हवंय. तेव्हा आता सायली म्हणते की मधुभाऊ, अर्जुन सरांनी कोणतीही मर्यादा ओलांडलेली नाही आणि आमच्यामध्ये पतीपत्नीचे असे कोणतेही संबंध नव्हते. तर आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की म्हणजे तुम्ही पतीपत्नी नव्हतात? तर मधुभाऊ म्हणतात की आता तुम्ही खरे पतीपत्नी नाहीत हे तू तुझ्या तोंडाने कबूल केलं, तेव्हा अविवाहित स्त्रीच्या गळ्यात मी मंगळसूत्र बघू शकत नाही असे म्हणत रागाने मधुभाऊ आता सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र काढण्यासाठी ओढू लागतात. तेव्हा आता रडतच सायली म्हणते की नाही मधुभाऊ, मी अविवाहित नाही, मी अर्जुन सुभेदारांची पत्नी आहे आणि आमचं लग्न चैतन्य भाऊजी आणि कुसुमच्या साक्षीने झालंय आणि भर देवळात गुरुजींच्या साक्षीने सुद्धा झालं आणि त्यावेळेस आंतरपाठ, अक्षदा, भटजी सगळे काही अग्नीच्या साक्षीने आमचं हे लग्न झालंय आणि सगळ्या वस्तू या साक्षीदार आहेत, तेव्हा तुम्ही आमच्या लग्नाला कसं नाकारू शकता असे आता सायली मधुभाऊला बोलते. तर आता मधुभाऊ म्हणतात की कायद्याच्या विरोधात असलेल्या या लग्नाला मी नाकारतोय. मधुभाऊ म्हणतात की कायद्याच्या विरोधात जाऊन तू फक्त कायद्याच्या म्हणण्यानुसार कॉन्ट्रॅक्टसोबत आता लग्न केलंय आणि तेव्हा हे मंगळसूत्र घालण्याचा तुला कोणताच अधिकार नाही आणि जोराने रागाने काढ ते मंगळसूत्र असे म्हणत आता मधुभाऊ हे ते मंगळसूत्र धरून ओढू लागतात. तर आता कुसुममध्ये पडू लागते, सायलीसुद्धा ते मंगळसूत्र सोडवण्याचा प्रयत्न करू लागते, पण मधुभाऊ खूप रागाने पेटलेले असतात आणि मधुभाऊ जोरजोराने ते मंगळसूत्र ओढत असतात. तर आता जो रागाने कुसुम म्हणते की मधुभाऊ अहो सकाळपासून तुम्ही रागाने हा काय अनर्थ लावलायत आणि काय करतायत?
तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की अगं कुसुम, मग मी करू तरी काय, या मुलीने काय करून ठेवलंय? आणि रागाने मधुभाऊ तेथून बाहेर निघून जातात. तेव्हा आता सायलीला समजावत कुसुम म्हणते की हे बघ सायली, तू मधुभाऊचं बोलणं असे मनावरती मनाला लागून घेऊ नकोस. अगं रागाच्या भरात ते बोलले आणि आता रागाने मंदिरात जाऊन बसतील. आणि आता त्या मंगळसूत्राला हातात धरत सायली म्हणते की कुसुमताई, मी हे मधुभाऊंना कशी सांगू की या मंगळसूत्राचं पावित्र्य खरंच आम्ही दोघांनी जपलंय. आणि ते मंगळसूत्र आता सायली बघू लागते, पण ते ओढत असताना त्यातील आता मणी हे तुटत असतात आणि खाली पडत असतात. आणि आता सायलीला मोठा धक्का बसत असतो. आणि ते मंगळसूत्राचे मणी खाली पडत असताना बघताच कुसुमला देखील मोठा धक्का बसतो. तर ते मणी खाली पडत असलेले बघत आता सायली ते मंगळसूत्र आपल्या हातात गच्च धरत आता खाली बसते आणि कुसुमकडे बघत रडू लागते. त्यानंतर आता सायली त्या मंगळसूत्राचा एक एक मणी गोळा करू लागते आणि आता सायली ही कुसुमकडे बघत रडू लागते. इकडे आता चैतन्य हा ती बॅग घेऊन घराच्या बाहेर येतो, तर पाठीमागून आता लवकर पटपट अर्जुन देखील तिथे येतो आणि चैतन्यकडे बघत म्हणतो की बरं झालं, मला सुद्धा या निमित्ताने आता कुसुमताईच्या घरी जाऊन सायलीला भेटता येईल आणि सायलीच्या चेहऱ्यावरची एक स्माईल बघता येईल. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की तुला सुद्धा कारणच मिळालं आणि आता तुझ्याकडे सुद्धा काही कारण नव्हतं, पण एक लक्षात ठेव, मावशीने ही बॅग मला द्यायला सांगितली. अर्जुन म्हणतो की मला त्या तिथे किती मिस करत असतील ना ते मला माहिती आहे आणि माझं हे घर त्यांच्यासाठी कधीच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नव्हतं. अरे चैतन्य. अर्जुन म्हणतो की त्यांची ही खरी फॅमिली होती आणि त्या आमच्या या फॅमिलीत पूर्णपणे एकरूप झाल्या होत्या. पण चैतन्य, अरे आता त्या कुसुमताईंच्या घरी कशा राहत असतील? आणि चैतन्य म्हणतो की तेही तुझ्याशिवाय अर्जुन. तेव्हा आता डोळ्यात पाणी आणत अर्जुन म्हणतो की मी त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहे की नाही हे मला अजून माहीतच नाही. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की मग विचारून टाक ना आता अर्जुन, हे बघ तिथे गेल्यानंतर सायलीचा हात असा हातात घे आणि सांगून टाक I love you. तेव्हा आता अर्जुन हा चैतन्यकडे बघतो. चैतन्य म्हणतो की तिथे कुसुमताई असो नाहीतर कोणी, आता काहीच फरक पडत नाही, तू फक्त सायली वहिनींना I love you म्हण. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की आता मी म्हणणार माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे मिस सायली, आणि कुणी आता काहीही म्हणू द्या मला आता परवा नाही, असे अर्जुन चैतन्यला बोलतो. चैतन्य म्हणतो की करेक्ट, पण आता हे माझ्यासमोर बोलून काही उपयोग होणार नाही, तुला तिथे जाऊन सायली वहिनीला सांगावं लागेल. आणि आता लगेचच अर्जुन म्हणतो की चल चल पटकन चल. चैतन्य आणि चैतन्य कारमध्ये बॅग ठेवून अर्जुन आणि चैतन्य कारमधून निघून जातात. इकडे आता आतमध्ये कल्पना ही डोक्याला हात लावून बसलेली असते आणि आता ताबडतोब अस्मिता ही कल्पनाकडे बघत कल्पना समोर येत म्हणते की मम्मा, अगं तू येण्याच्या अगोदर अर्जुन चैतन्याला सांगत होता की त्याला आज कामावर जाण्याचा इंटरेस्टच नाही, पण तो चैतन्याला एकटाच जायला सांगत होता, तेवढ्यात तू आली आणि जशी तू चैतन्यकडे बॅग दिली ना तसाच तो चैतन्याच्या पाठोपाठ त्याच्या मागे गेला. तर आता कल्पना म्हणते की म्हणजे काय म्हणायचं तुला? अस्मिता म्हणते की मम्मा, तुला एक साधी गोष्ट कळत नाही का? तू बॅग दिली चैतन्यकडे त्या सायलीला द्यायला, पण ती बॅग देणार कोण तर अर्जुन, कारण अर्जुन त्याच्या पाठीमागे गेला ना. तेव्हा आता अस्मिता म्हणते की मम्मा, मला आता खूप टेन्शन यायला लागलंय आणि मला नाही वाटत की ती सायली अर्जुनला एवढ्या सहजासहजी तिच्या हातातून जाऊ देईल म्हणून. अस्मिता म्हणते की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समोर आल्यामुळे दोघेही तोंडावर आपटलेत, पण आता अर्जुन स्वतःहून त्या सायलीकडे गेलाय ना मम्मा, आणि मग ती नक्की काहीतरी नवीन प्लान करणार आणि अर्जुनला पुन्हा अडकवणार. कल्पना म्हणते की अर्जुन आता तरी त्याची अक्कल वापरेन. अस्मिता म्हणते की अगं मम्मा, कशावरून? पहिली तरी त्याने त्याची अक्कल वापरली होती का? अस्मिता म्हणते की मम्मा, त्या अर्जुनला सायलीकडे जाण्यापासून थांबव, तू एकतर त्याला जाऊ तरी कसं दिलंस? अस्मिता म्हणते की तू एक काम कर, अर्जुनला कॉल कर आणि तो कुठे आहे असे विचारून त्याला ताबडतोब घरी बोलावून घे. कल्पना म्हणते की अगं अस्मिता, असं का बोलतेस? कल्पना म्हणते की तो काय लहाना मुलगा नाहीये, कुणी पण यावं आणि त्याला फसवावं, आणि तीच चूक जर त्याला परत परत करायची असेल तर त्याला तरी कोण थांबवणार, असे कल्पना अस्मिताला बोलते. अस्मिता म्हणते की अगं कोण थांबवणार म्हणजे तू आई आहेस ना त्याची. तेव्हा आता कल्पना म्हणते की आई या नात्याने मी त्याला अगोदरच सांगितलंय आणि समजावलंय देखील. कल्पना म्हणते की त्या मुलीशी तू कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवायचा नाही आणि ती मुलगी या घरात येणार नाही, ही आता काळ्या दगडावरची रेष झाली, असे आता कल्पना ही अस्मिताला सांगते. कल्पना म्हणते माझ्या मेंदूतून त्या मुलीच्या आठवणी काढता आल्या असत्या तर खूपच बरं झालं असतं. आणि रागाने कल्पना आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता खुश होऊन अस्मिता विचार करते की अर्जुन, जर तू त्या सायलीला भेटायला गेला असेल तर तू तुझा वेळ वाया घालवतो, कारण आता मम्मा तुझ्या पुढे एक पाऊल पुढे टाकून या त्या सायलीला कधीच घरामध्ये घेणार नाही. इकडे आता ते सगळे मंगळसूत्रातील मणी खाली पडलेले असतात आणि सायली ते मणी गोळा करून आता पुन्हा ते मंगळसूत्र वाढवत असते आणि रडत असते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य हे ती बॅग घेऊन निघालेले असतात आणि आता सायलीच्या डोळ्यासमोर आपण अर्जुनसोबत कसे लग्न केले होते आणि ते मंगळसूत्र अर्जुनने कसे आपल्या गळ्यात घातले होते हे सगळं आता सायलीला आठवतं आणि आता रडतच कुसुम म्हणते की सायली, तू परत हे मणी सगळे गोळा कर, त्याने तुझं मन तरी शांत होईल. तर आता ते मणी गोळा करत सायली ही आता मोठमोठ्याने रडू लागते. आणि आता लगेचच इकडे ते मणी गोळा करताना सायलीला चक्कर येऊन सायली कुसुमच्या अंगावर पडते. तर ते बघून आता कुसुमला मोठा धक्का बसलेला असतो आणि कुसुम आता सायलीला सावरत आपल्या हृदयाशी कवटाळते. इकडे आता मधुभाऊ हे रस्त्याने जात असतात. तर तेवढ्यात आता पाटील इन्स्पेक्टर हे आता मधुभाऊला बघतात आणि पळतच मधुभाऊकडे येतात. तर मधुभाऊ म्हणतात की माफ करा, मी आपल्याला ओळखलं नाही. तर आता तो वकील म्हणतो की पण मी तुम्हाला ओळखतो ना, आणि या वयात तुम्हाला आता वकील शोधायला अशी पायपीट करावी लागती हे सुद्धा मला समजलंय. या वयात वकील शोधताना तुम्हाला बघून मला खूप वाईट वाटतंय, पण मला एक सांगा ना, अहो मी सुद्धा एक वकील आहे, पण तुमची केस तुमच्या जावयाकडे होती ना. तेव्हा आता कल्पनाने आता ते कॉन्ट्रॅक्टचे पेपर कसे अर्जुन सायलीच्या अंगावर फेकून दिलेले असतात आणि तुम्ही जर आश्रमात तुमच्या मुलीवरती जर चांगले संस्कार केले असते तर ही वेळ आता आलीच नसती, असे पूर्ण आजीने मधुभाऊला कसे सांगितले होते, हे सगळे शब्द आता मधुभाऊला आठवतात. आणि एक बाप म्हणून तुम्ही हरला ते 100% खरं आहे, हे पूर्णाजीचे बोलणे मधुभाऊ समोर येतात. तेव्हा आता तो वकील म्हणतो की बरं जाऊ द्या, तुम्ही आता वकील शोधण्यासाठी असे वनवन भटकू नका, मी आहे ना, मी घेतो तुमची केस. तर आता लगेच ते ऐकून मधुभाऊ खूप खुश होतात. तेव्हा आता तो वकील म्हणतो की अर्जुन सुभेदारांनी तुमची केस कोणत्याही वकिलांनी घेऊ नको यासाठी प्रयत्न सुरू केलेत आणि कारण ते मग तुमच्यासमोर हारतील ना. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की तुम्ही मला सांगा की तुम्ही माझी केस नक्की लढताल ना. तेव्हा आता तो वकील म्हणतो की अगदी आनंदाने आणि मी तुम्हाला जिंकून देखील देईल. तर मधुभाऊ खुश होतात आणि आता तो वकील म्हणतो की तुम्ही आता यातून निर्दोष मुक्त झालाच म्हणून समजा पाटील. मधुभाऊ म्हणतात की माझा विश्वासच बसत नाही, माझी समस्या एवढी सहजासहजी सुटेल म्हणून. तर आता मधुभाऊ म्हणतात की पण तुमची फी. तो वकील म्हणतो की तुम्ही त्याची काळजी करू नका, तुम्ही आता ऑफिसला येता का, आपण जरा बोलूयात, म्हणजे वेळही वाया जाणार नाही. आणि लगेचच आता मधुभाऊ म्हणतात की तुमच्या नावाने देवच भेटला, चला चला. आणि तो वकील आता मधुभाऊला घेऊन ऑफिसला जाऊ लागतो. इकडे आता नागराज आणि प्रिया बसलेले असतात. तर तेवढ्यात सुमन तिथे त्या दोघांना म्हणते की तुम्ही जेवायला बसता का, मी गरम गरम पोळ्या करते. तर प्रतिमा देखील तिथे आलेली असते. तेवढ्यात प्रतिमा म्हणते की सुमन, पोळ्या मी करते तेव्हा तू बाकीचं वाढ. तर सुमन म्हणते ठीक आहे. प्रिया म्हणते की माझी जेवायची इच्छाच नाही आहे. तर सुमन म्हणते का? तेव्हा आता प्रिया म्हणते की अगं सुमन काकी, माझ्या घाशाखाली तरी कसा घास उतरेल. प्रिया म्हणते की अगं सुमन काकी, असं का करतेस, त्या पूर्णाजीच्या घरात काय होऊन बसलंय याचा तुम्ही विचार करता का? कल्पना मामीच्या घाशाखाली घाससुद्धा गेला नसेल. आई, त्यांच्या दोघींची काय अवस्था झाली हे तू बघितलं ना? तर प्रतिमा म्हणते हो, त्यांच्या दोघींच्या आता मनातील विचार माझ्या डोक्यातून जातच नाहीये. इकडे आता सायली पुन्हा शुद्धीवर येऊन ते मंगळसूत्रातली मणी गोळा करून ते आता वाढू लागते. तर तेवढ्यात कुसुम ही सायलीला खाण्यासाठी आणते आणि म्हणते की सायली, अगोदर तू हे खाऊन घे. तर सायली म्हणते, नाही, अगोदर मला हे मंगळसूत्र आता जोडून पुन्हा माझ्या गळ्यात घालावं लागतील. तर आता कुसुम म्हणते की हे बघ सायली, 5-10 मिनिटांनी काही फरक पडणार नाहीये, अगोदर तू खाऊन घे बरं. कुसुम म्हणते की हे बघ, तुझ्याकडे बघवत सुद्धा नाही आणि किती अशक्य झाली आहे तू, हे घे, अगोदर खाऊन घे. सायली काही ऐकत नसते. सायली म्हणते की नाही नाही, मी ठीक आहे आणि एवढं करू दे ना गं कुसुमताई मला. तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघ सायली, तू असा हट्टीपणा करू नकोस. आणि लगेचच आता सायली म्हणते की मग तू सांगेल ते मी करेन, असे म्हणत पुन्हा सायलीला चक्कर येऊन सायली ही कुसुमच्या अंगावर पडते. तर आता कुसुम खूप घाबरलेली असते. आणि आता तेवढ्यातच अर्जुन आणि चैतन्य ती कपड्यांची बॅग घेऊन आता तिथे येतात आणि कुसुमच्या घराचा दरवाजा वाजवतात. तेवढ्यात आता कुसुम दरवाजा उघडते आणि अर्जुन चैतन्याला बघते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की कुसुमताई, हे बघा सायली कशा आहेत, मला त्यांना बघायचंय आणि भेटायचंय. तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघा, मधुभाऊ घरात नाहीये, त्यामुळे मला दरवाजा तरी उघडवता आला. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मला त्यांच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय आणि मला जाऊ द्या, त्यांना भेटू द्या, असे म्हणत आता अर्जुन आतमध्ये जाऊ लागतो. तर तेवढ्यात पाठीमागून ए थांब असे म्हणत मधुभाऊ तिथे येतात आणि अर्जुनला अडवतात. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, माझ्या बायकोला भेटण्यापासून तुम्ही मला नाही अडवू शकत, मला त्यांच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर तेवढ्यात सायलीसुद्धा शुद्धीवर आलेली असते. तर आता सायली ही बाहेर येऊन अर्जुन आता त्याच्या प्रेमाची कबुली सायलीला देणार का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.